आणखीन एक महत्त्वाची बातमी, 29,000 एकरावरती अग्नितांडव झालाय. हजारो घरं भस्मसात झालीत. अमेरिकेमध्ये कलाकारांसह अनेकांची घरं भस्मसात झालीत. अतिप्रगत अमेरिकेमध्ये पर्यावरणाचा ऱ्हास होताना पाहायला मिळतोय. कधी जिथे श्रीमंती दिसायची तिथे आता भकास राख दिसतीये. वणव्यामुळे हजारो एकर जमिनीवरील वृक्ष वस्ती भस्मसात झालीय. अतिप्रगत गणल्या जाणाऱ्या अमेरिकेमध्ये या आगीनं अत्यंत महाप्रचंड असं नुकसान केलंय. अमेरिकेतील कॅलिफोर्नियाच्या लॉस एंजलिसमध्ये नववर्षाच्या सुरुवातीला अग्नितांडव सुरू झालं. या आगीनं अमेरिकन प्रशासनाला अक्षरशः हादरवून सोडलं. श्रीमंतीत राहणाऱ्या हजारो लोकांवर आता शिबिरात राहण्याची वेळ आली आहे. हे अग्नितांडव कसं झालंय आपण बघूया. लॉस एंजलिस हे कॅलिफोर्नियामधील शहर बॉलिवूड आणि मनोरंजन उद्योगाचं केंद्र आहे. भीषण आगीमुळे हॉलिवूडवर मोठा परिणाम झाला. आगीत पॅसिफिक पॅलिसेड्ससह पासाडेना, अल्ट्राडेना आणि हॉलिवूड हिल्स पूर्णतः उद्ध्वस्त झाले. यात अनेक हॉलिवूड कलाकारांची घरं देखील जळून खाक झाली आहेत. हॉलिवूड सेलिब्रिटींचा 300 कोटी रुपये किमतीचा बंगला जळून खाक झालाय. आगीची दाहकता कमी झाल्यावर प्रशासनाकडून आगीच्या नुकसानीची पाहणी करण्यात आली आहे. आगीत 1 लाख लोकांचे स्थलांतर, 1,500हून अधिक इमारती पूर्णपणे नष्ट झाली आहेत. अमेरिकेमध्ये लागलेल्या या वणव्यामुळे तेथील जीवनमानावर आणि अर्थव्यवस्थेवर मोठा परिणाम झाला. अमेरिकेसारख्या अतिप्रगत देशाला आगीवर नियंत्रण मिळवण्यात अपयश आल्यानं जगभरात ग्लोबल वॉर्मिंगबाबत व्यक्त होणाऱ्या भीतीला पुष्टी मिळाली आहे. आपण सर्वांनीच पर्यावरणाचं रक्षण केलं नाही तर ही दाहकता आपल्या उंबरठ्यावरही उभी आहे. Bureau report, Jai Maharashtra.